हरिओम श्रीराम अंबज्ञ. माझं नाव चेतनसिंह चवाथे, Nallasopara पश्चिम उपासना केंद्र. मला नक्की आठवत नाही, पण बापूंकडे बापू कृपेमुळे मी 1998-99 सालादरम्यान बापू परिवारात मी सामील झालो. बापूंचे अनुभव आपल्याला नेहमीच नित्यच येत असतात आणि या धकाधकीच्या जीवनात बापूंचा आपल्याला नेहमीच आधार वाटत असतो. असाच एक माझा अनुभव आहे. दिनांक 13 फेब्रुवारी 2021 या दिवशी आलेला माझा अनुभव आहे. कोरोनाच्या साधारण एक वर्ष अगोदर माझा जॉब सुटला होता आणि मी मित्राच्या साथीने एक व्यवसाय सुरू केला होता. तूप विक्रीचा व्यवसाय होता माझा. तर त्यानिमित्ताने माझं मार्केटिंग आणि सगळं डीलर्सला व्हिजिट करणं वगैरे तेव्हा चालू होतं आणि नवीन बिझनेस असल्यामुळे मला तसा रिस्पॉन्स चांगला येत होता, जम बसत होता असं वाटत होतं. पण काय झालं, कोरोना आला आणि कोरोनामध्ये लॉकडाऊन सुरू झाला. लॉकडाऊनमध्ये काय झालं, पब्लिक ट्रान्सपोर्टेशनला खूप रिस्ट्रिक्शन्स आल्या. म्हणजे नालासोपारावरून कुठे जायचं असेल तर ट्रेन्स वगैरे सगळ्या बंद असायच्या बऱ्याच वेळेला. पण आमचं कसं तुपाचं असल्यामुळे ग्रोसरी स्टोअर सगळी ओपन होती, त्यामुळे मला जाणं, आमचं मार्केट तसं काम सुरू होतं. मग आम्ही काय केलं की बाईकचा पर्याय निवडला की आपण आता बाईकवरनं काम सुरू करूया म्हणून. तर आमचं रेडी स्टॉक घेऊन बाईकने जायचं, कोणाला काही मटेरियल हवं असेल तर द्यायचं, असं सगळं काम सुरू झालं. माझा एक वसईचे एक डिस्ट्रीब्युटर मित्र होते, त्यांच्याबरोबर आठवड्यातून एकदा मी मीरा भाईंदर एरियामध्ये जायचो. म्हणजे त्याची सेपरेट Activa असायची, माझी असायची. आम्ही दोघे थोडासा माल घेऊन प्रवास करायचो. मला एक चांगली सवय होती की मी जसं बाईकवर बसलो की मी मंत्रगजर सुरू करायचो. म्हणजे अजूनही म्हणजे ठाण्याला जायचं आहे, मीरा रोडला जायचं आहे, कुठे जायचं असेल ना तर माझा मंत्रगजर मी पुटपुटत पुटपुटत बाईक चालवतो. तर त्या दिवशी पण मी निघालो मीरा रोडच्या दिशेने. आम्ही मीरा रोडला पोचलो. भाईंदर एक मार्केट करून आम्ही मीरा रोडच्या दिशेने जात होतो. मीरा रोडच्या जाताना मधला एक नयानगर नावाची एक भाग लागतो, तिकडून मी जात असताना मला माहीत नाही, माझे डिस्ट्रीब्युटर मित्र माझ्या पुढे होते बाईकवर आणि मी मागून येत होतो. आणि एक भयंकर जोरात जसा फोर व्हीलरचा ब्रेक मारल्याचा आवाज आला. मला आवाज पूर्णपणे जाणवला आणि त्या गाडीने मला भयंकर पद्धतीने ठोकर मारली. म्हणजे तो एवढा फोर्स होता जबरदस्त की मला गाडी कंट्रोलच झाली नाही. म्हणजे आणि त्यात गाडीवर माल होता, मागे बॉक्स लागला होता, तुपाचं सगळं मटेरियल होतं पूर्णपणे. आणि एवढा फोर्स आला की आता मला जाणीव झाली की आता संपलं सगळं. आता वाटतं की मी जबरदस्त पडणार किंवा मला ती सिच्युएशन तशी होती. पण एक गोष्ट अशी होती, त्या सिच्युएशनमध्ये मला बापू आठवले आणि मी जोरात बापू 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 मला वाचवा वाचवा असं करत करतच बाईकवरून खाली पडलो धाडकन. आणि बाईक पुढे गेली आणि मी एका बाजूला पडलो.
मला 1-2 सेकंद काही सुचलं नाही काय झालं. नंतर मी रस्त्यावर बसलो, गर्दी खूप झाली. गर्दी खूप झाल्यानंतर मला लोकांनी बाजूला फुटपाथवर बसवलं. मला जाणवत होतं की मला बहुतेक किरकोळ दुखापत झालेली आहे, पण सुचत नव्हतं. तुपाचा माल पण अस्ताव्यस्त सगळीकडे पडला होता. माझा डिस्ट्रीब्युटर मित्र जे पुढे गेले होते ते आले, त्यांनी सगळा माल व्यवस्थित घेतला. नंतर मला एका जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यांनी एक नॉर्मल चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर कळलं की किरकोळ दुखापत आहे, एवढं काही सिरियस नाही आहे. तर मी मनोमन बापूंचे आभार मानले आणि नंतर मग शर्ट वगैरे पूर्ण फाटला होता, तर त्यांनी आम्ही दुकानात जाऊन शर्ट वगैरे घेतला नवीन. आणि मग मी ठरवलं की हीच गाडी घेऊन आता पुन्हा Nallasopara ला यायचं. घरी फोन करून सांगितलं बायकोला की असं असं माझा ॲक्सिडेंट झालेला आहे, पण मी येतो आहे. तर ती म्हणाली की आपल्या जवळचं इथे घराजवळचं हॉस्पिटल आहे, तिकडेच डायरेक्ट या तुम्ही, मी तिकडेच येते. मग आम्ही गेलो डॉक्टरांकडे. डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी पूर्ण चेकअप केलं, एक्सरे वगैरे केला. तर अगदी किरकोळ दुखापत होती, थोडंसं रिब्सला लागलं होतं आणि थोडं पायाला सूज आली होती. बस त्यांनी एक 10-15 दिवसाच्या गोळ्या लिहून दिल्या. त्या गोळ्या वगैरे घेऊन मी घरी आलो. घरी आल्यानंतर मला तो सगळा घटनाक्रम आठवत होता की अरे बापरे, म्हटलं काय झालं असतं. म्हणजे त्या सिच्युएशनला त्यावेळेला मला बापूंचं नाव आठवलं. मी बापूंना आर्त साथ घातली आणि खरोखरच त्या प्रेमळ बापूंनी मला त्या सिच्युएशनमध्ये पण सही सलामत बाहेर काढलं खरोखरच. आणि मी तुम्हाला सांगतो, तो जो माल जो तुपाचा पूर्ण अस्ताव्यस्त पडला होता, त्या पूर्ण म्हणजे कसं असतं की तुपाची बाटली जर आम्हाला अनुभव आहे की तुपाची बाटली जर हाईटवरून खाली पडली तर त्याचं सील ओपन होऊ शकतं, पण एवढ्या भयंकर टकरीमध्ये सुद्धा एकाही बाटलीचं नुकसान झालं नव्हतं. सगळा माल तसाच होता, पूर्णपणे व्यवस्थित होता, काही नुकसान झालं नाही. आणि खरोखरच म्हणजे त्या दिवशी त्यावेळी मी विचार करत होतो की बापूंना जर हाक मारली नसती तर माझं काय झालं असतं मला माहीत नाही. खरोखरच बापू त्या दिवशीसाठी, त्या वेळेसाठी, आणि तुम्ही नेहमीच आमच्याबरोबर असतात, तर खूप खूप अंबज्ञ अंबज्ञ, खूप खूप बापू, खूप अंबज्ञ. हरिओम.